भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नामदार डॉ सुरेश भाऊ खाडे आणि सुशांत दादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एका बहुजन समाजातील कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय धुवून घेतले या गोष्टीचा जाहीर निषेध आंदोलन यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्ते उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे जी न्यूज घातलेले याचा आम्ही जाहीर निषेध करतोय याच्या आम्ही महिला मोर्चा आणि युवा मोर्चातर्फे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचा धिक्कार करत हो। आहोत आणि आम्ही आज इथे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये जोडो मारे आंदोलन त्यांच्या फोटोने आम्ही केलेलं आहे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पाटोले आणि शरद पवार गटाचे काही नेते मंडळी यांच्या डोक्यात परिणाम झालेला आहे का वारंवार स्वतंत्र सैनिकांना महापुरुषांना नावं ठेवणे हे कार्य असा कार्यक्रम कायम करत असतात नाना पाटोले तर अकोल्या जिल्ह्यामध्ये एका ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्याकडून चक्क आपले चिक्कलमय झालेले पाय धुवून घेतलेले आहेत हा प्रकार म्हणजे त्यांची राजेशाही त्यांची मस्ती सरज दिसत आहे अशा ह्या नाना पाटोल्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो नाना पाठोलेंनी त्वरीत लवकरात लवकर आपला पदाचा राजीनामा द्यावा अन्यथा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल अकोला जिल्ह्यातील अकोला जिल्ह्यातील वाडेगाव या गावी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पाटोले हे तिथं गजान पालखीच्या दर्शनासाठी आले होते त्यामुळे चिखल तिथं भरपूर झालं होतं त्यामुळे तिथं त्यांनी पाय चिकल झाले त्यावेळेस तिथे एका बहुजन समाजातील माणसाकडनं कार्यकर्त्याकडनं तरी पाय देऊन घेतले खरंच ही दुर्दैवाची गोष्ट आहे एवढं मस्ती आणि एवढं भुर्मी त्या नाना पाटोलाला आलेल्या आहे त्या गोष्टीचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करतो व नाना पाटोले काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा व येणाऱ्या काळात जर नाना पाटोले सांगितलं फिरकले तर त्यांना आम्ही तोंडाला काळं फक्तशिवाय तो सोडणार नाही हे आम्ही त्यांना इशारा देतो